NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. गावकऱ्यांच्या रस्ता रोकोनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून लेखी आश्वासन. 10 लाखांचे दागिने परत करत अमीन शेख ठरले इमानदारीचे जिवंत उदाहरण. शहाणा येथे सोयाबीन बियाण्याच्या उगवण चाचणीचे प्रात्यक्षिक उत्साहात संपन्न. शहादा शहरात ईदुल अज्हा उत्साहात साजरी. धडगाव तालुक्यातील 6 गावातील नागरिकांच्या भाजपमध्ये एकत्रित प्रवेश. आता सविस्तर बातम्या. mhasavad व परिसरातील गावातील नागरिकांनी मागील अनेक महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्यांच्या कामाबाबत लेखी आश्वासन मिळवण्यासाठी 10 जून रोजी रास्ता रोको आंदोलन केले. गावकऱ्यांच्या या आंदोलनानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शहादा उपविभागाने लेखी पत्राद्वारे रस्ता मंजुरीची प्रक्रिया सुरू असल्याचे आश्वासन दिले. संबंधित रस्त्याचे काम मार्च 2023 मध्ये आर्थिकदृष्ट्या मंजूर झाले असून सध्या निविदा प्रक्रिया सुरू आहे. पुढील 8 दिवसात कामाचे आदेश अपेक्षित असल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. पुढील 8 दिवसात कामाचे आदेश अपेक्षित असल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. Bureau report, NDT news. Shahada शहरातील गरीब नवाज कॉलनीचे अमीन शेख यांनी इमानदारीचे अत्युच्च आदर्श समाजासमोर ठेवला. दिनांक 9 जून रोजी विकास हायस्कूल जवळील राजपूत सर यांनी आपल्या घरातील भंगार आणि रद्दी अमीन शेख यांना दिली. दररोज या परिसरात भंगार संकलन करणारे अमीन शेख यांना याच रद्दीत चुकून 10 लाख रुपयांचे दागिने सापडले. अत्यंत गरिबीच्या परिस्थितीत राहूनही अमीन शेख यांनी क्षणाचाही विलंब न करता हे दागिने प्रामाणिकपणे परत केले. त्यांच्या या कृत्यामुळे आजही जगात चांगुलपणा आणि इमानदारी शिल्लक आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. शहादा शहर अमीन शेख यांच्या प्रामाणिकपणावर अभिमान बाळगते.
हमारे घर के सामने ही कृष्ण कमल ज्वेलर्स है, उनको ही मालूम है, वहाँ से बनाया हुआ था, रद्दी में मेरे से दिया गया वो। उसको भी 9 9.5 तोला था और बचपन से हमारे यहाँ पे आ रहे वो रद्दी देने के, रद्दी लेने के लिए, और हम उनको ही दे रहे।
हाँ, इतना भी विश्वास है।
तो अचानक से दिया गया मेरे नज़र चुकी से, मेरी माँ थी वहाँ पे रखा, मुझे ही मालूम नहीं, मैंने रद्दी उठाया और उनको दे दिया। और कॉल किया सुबह में स्कूल में से, कॉल उठाया नहीं. मैं वहाँ पे यहाँ पे घर पे आया और इन्होंने वहाँ जहाँ पे रद्दी देते वो बड़ा स्टॉक मार्केट है, वहाँ पे भी देखा, लेकिन मैं उनकी माँ को फोन किया, उन्होंने बोल दिया कि मैंने रखा है.
अभी मिल गया हमें.
मिल गया हमें आज. और पिताजी ने बोला है उनको कि डीवाईएसपी साहब से बोल के इनका सत्कार करने वाला.
घर वाला ईमानदार है, पूरे हमारी रकम उनकी पूरी दे दिया.
हाँ, दे दिया, पूरा पूरा सोना है जितना था.
आपको मिल गई आपकी अमानत?
हाँ, हमारे अमानत हमें मिल गई.
ठीक है भैया.
Bureau report, NDT news. Shahada तालुक्यातील शहाणा गावात खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणारे बियाणे उगवण क्षमता चाचणी आणि बीज प्रक्रियेचे प्रात्यक्षिक कृषी विभागामार्फत घेण्यात आले. शहादा तालुका कृषी अधिकारी कार्यालयातर्फे आयोजित या कार्यक्रमात सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुडे यांनी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बियाणे तपासणी कशी करावी याचे मार्गदर्शन केले. बियाण्याची उगवण क्षमता 70% पेक्षा जास्त असल्यासच त्याचा वापर करावा, अन्यथा हंगाम वाया जाऊ शकतो, असे ते म्हणाले. यावेळी उपकृषी अधिकारी एकनाथ सावळे यांनी बीज प्रक्रिया, हुमणी कीड व्यवस्थापन, बीबीएफ यंत्राद्वारे पेरणी, महाडीबीटी योजना, ठिबक सिंचन आणि मृदा आरोग्य पत्रिकेच्या महत्त्वावर सखोल माहिती दिली. शेतकऱ्यांना खरीप हंगामात योग्य नियोजनासाठी मार्गदर्शन करणारा हा उपक्रम सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. Bureau report, NDT news. Eid ul Azha सण शहादा शहरात मोठ्या उत्साहात आणि शांततेत साजरा करण्यात आला. विविध भागातील ईदगाह व मशीद येथे नमाज अदा करण्यात आली. नमाजीनंतर एकमेकांना शुभेच्छा देत सणाचा आनंद साजरा करण्यात आला. शहरातील बाजारपेठांमध्ये सणानिमित्त खरेदीसाठी गर्दी दिसून आली होती. पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवत शांतता आणि सुव्यवस्था राखली. सणाच्या निमित्ताने विविध सामाजिक संघटनांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, NDT news. Dhadgaon तालुक्यातील बोरी, चिखली, गोंदामाड, सावऱ्यादिगर, गुंडान आणि चाफडा या अतिदुर्गम भागातील संपूर्ण गावातील नागरिकांनी एकत्र येत भाजपमध्ये प्रवेश केला. हा सामूहिक प्रवेश कार्यक्रम माजी मंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रवेशामुळे परिसरातील राजकीय समीकरणांमध्ये बदल होण्याची शक्यता असून आदिवासी भागात भाजपची पकड अधिक बळकट झाल्याचे चित्र आहे. Bureau report, NDT news.